लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे महायुतीचे सर्व घटक शिवसेना भाजप राष्ट्रवादी आर पी आय रासप मनसे सर्व महायुतीचे घटक एकत्रित येऊन एक मताने एक दिलाने प्रत्येक गावागावापर्यंत जाऊन आम्ही मतदारांची भेट घेतो आहे अतिशय उत्तम असा प्रतिसाद प्रत्येक गावागावामधून आम्हाला पाहायला मिळतो आहे एका दिवशी तर स्वत उमेदवार आमच्यासोबत होत्या प्रत्येक गावात घरोघरी ताईंचं ऑप्शन आमच्या सर्व महिला भगिनींकडून होत होतं आणि प्रचंड असा प्रतिसाद उत्साहाच्या वातावरणामध्ये ताईंचं स्वागत प्रत्येक गावागावामध्ये होत होतं आणि म्हणून आज जरी ताई नव्हत्या तरी आम्ही काल दिवसभर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा प्रचार एका दिवसाला एक जिल्हा परिषद गट म्हणजे जवळपास पंचवीस तीस किलोमीटर प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही चालू केलेला आहे आता शेवटचे दोन गट राहिलेले आहेत दोन दिवसात ते देखील पूर्ण होणार परंतु त्या पार्श्वभूमीवर आम्ही उद्या शहराची रॅली चालू करतोय शहरामध्ये उद्या प्रत्यक्ष स्वत स्मिताताई वाघ उमेदवार म्हणून उद्या सकाळी आठ वाजता त्या येणार आहेत आणि पाचोरा शहरामध्ये उद्या शनिवार आहे बाजाराचा दिवस आहे व्यापारी बांधव सगळे भेटतील या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व पक्षीय महायुतीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी येऊन एक जंगी रॅली काढण्याचा मानस या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून उद्या सकाळी आठ वाजताची वेळ दिलेली आहे पाचोरा शहराची रॅली आटोपल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता महायुतीचा एक मोठा मेळावा या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली महायुतीचे सगळे घटक मा आदरणीय माजी आमदार दिलीप भाऊ वाघ असतील भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी पदाधिकारी असतील मनसे आर पी आयचे सगळे पदाधिकारी असतील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उद्या संध्याकाळी सहा वाजता समर्थ लॉन्च या ठिकाणी महायुतीचा मोठ्या मेळाव्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून उद्या सकाळी रॅलीला उद्या संध्याकाळी महामेळाव्याला आपल्या सगळ्यांच्याकडून मी सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने रॅलीला पण आणि महामेळाव्याला पण उपस्थित राहावं अशा हो। पद्धतीची विनंती करत असताना पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता व्यापारी बांधवांचा मेळावा आपण जैनपाठ शाळेमध्ये ठेवलेला आहे त्यांच्या सगळ्यांच्या आडी अडचणी ऐकून घेण्याकरता किंवा त्यांचंही मार्गदर्शन ऐकून घेण्याच्यासाठी व्यापारी बांधवांचा मेळाव्याचं नियोजन आपण पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता म्हणजेच रविवारी जैनपाठ शाळेमध्ये ठेवलेलं आहे त्याही मेळाव्याला सर्व व्यापारी बांधवांनी हजर राहावं अशा पद्धतीचं आव्हान आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जैह महाराष्ट्र